अहिल्याबाईंचे न्यायदान. अहिल्याबाई न्यायमंदिरात बसल्या होत्या. बाईंचा न्याय ऐकण्यासाठी नेहमीप्रमाणे प्रजाजनांनी न्यायमंदिर अगदी फुलून गेले होते. दोन तीन फिर्यादींचे न्याय झाले तोच भालेदाराने कमावीसदार आल्याची वर्दी दिली. अहिल्याबाईंनी आज्ञा देण्यासाठी फक्त नुसती मान हलवली. होळकर राज्यातील कुबेरासारख्या धनवान धनकुवरबाईंच्या दत्तकपुत्राबद्दल न्याय ऐकण्यासाठी आता सारेच आतुर झाले. क्षणभरातच सिरोंजचे कमावीसदार न्यायमंदिरात प्रवेश करताना दिसले. त्यांची मुद्रा काहीशी गोंधळलेली दिसत होती. अहिल्याबाईंनी त्यांच्या मुद्रेकडे अशा काही नजरेने पाहिले की आपल्या हातून काहीतरी अपराध घडला आहे अशी त्याला जाणीव व्हावी. ती झाली की नाही हे कमावीसदाराच्या चालण्याच्या निर्भय ऐटीवरून समजले नाही. पण कमावीसदारासारखा अधिकारी इतक्या भयचकित मुद्रेने प्रवेश करतो आहे हे पाहून मात्र सगळे लोक आश्चर्यचकित झाले. न्यायमंदिरात नेहमीच्या मर्यादेपर्यंत येताच कमावीसदाराने अभिवादन केले. पण अहिल्याबाईंनी ते रिवाजाप्रमाणे घेतले नाही. यावेळी मात्र कमावीसदार किंचित चमकला. पण मनाची चलबिचल त्याने दाखवली नाही. कमावीसदाराकडे भेदक नजरेने रोखून पाहत अहिल्याबाई गंभीर स्वरात म्हणाल्या, आमच्या राज्याची इभ्रत तुमच्यासारख्या थोर अधिकाऱ्यावरच अवलंबून असते कमावीसदार. आपल्या सेवकाला त्याची पूर्ण जाणीव आहे. कमावीसदाराने तशाच गंभीर, कणखर स्वरात उत्तर दिले. आमच्या सेवकांनी आमच्या आज्ञा मानाव्यात हे त्याचे कर्तव्य आहे ना? अलबत्त. मी ते माझे कर्तव्य मानतो. कर्तव्यात मी कधीही कसूर केली नाही. देवींना तसे कुणी सांगितले असेल तर ते साफ खोटे आहे. तसंच ठरवावं आणि माझ्या लोकांची इभ्रत वाढवावी. कमावीसदार, काही दिवसांपूर्वी सिरोंजच्या धनकुवरबाईंना दत्तक घेण्याची आमची समत्नी आज्ञा तुमच्याकडे रवाना झाली होती. त्याचं काय झालं? ती आज्ञा अक्षरशः पाळली आहे. धनकुवरबाईंना दत्तक घेण्यास त्याच दिवशी आम्ही आमची आज्ञा दिली आहे. असं? अहिल्याबाईंनी काहीशा रागीट मुद्रेने कमावीसदाराकडे पाहत पुढे म्हटले, आज्ञा देताना तुम्ही त्यांच्याकडे तीन लक्ष होनांची मागणी केली हे खरं आहे? आता मात्र कमावीसदार चमकले. या अगदी अनपेक्षित प्रश्नाने त्याचा गोंधळ उडून गेला. बेचैन होऊन त्याने चोहीकडे पाहिले. त्यांना शरमल्यासारखे वाटले. इतक्या लोकांदेखत तो प्रश्न म्हणजे त्याच्या अब्रूचा प्रश्न होता. त्यांना क्षणभर उत्तर देता आले नाही. तेव्हा अहिल्याबाईंनी किंचित दडावून पुन्हा विचारले, त्यांच्याकडे तुम्ही तीन लक्ष होनांची मागणी केली होती काय? याचे उत्तर द्या. होय. आता मागे घेण्यात अर्थ नाही. धीटपणा न्यायच केला पाहिजे असे ठरवून की काय त्याने एकदम कर्कश स्वरात होय म्हटले. माझ्या आज्ञेत तीन लक्ष होन घ्यावेत असे होते? आज्ञेत तसा स्पष्ट उल्लेख असण्याचे कारण नाही. कमावीसदार आता अधिक धीटपणे कणखर शब्दात बोलू लागला. कारण निपुत्रिकाला दत्तक घेण्याची परवानगी देताना नजराणा घेण्याचा सरकारचा हक्कच आहे. रूढ राजनीतीच आहे ती. एवढी मोठी रक्कम नजराणा घ्यायची रूढ राजनीती आहे? अहिल्याबाईंनी खोचक स्वरात विचारले. कोणाकडून किती रक्कम घ्यावी हे ठरलेले नाही. कमावीसदार पहिल्याप्रमाणे बेमुरतपणे म्हणाला. ती ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे ठरवायची असते. ते कोण ठरवतं?
आम्हीच सारासार विचाराने ते आम्हीच ठरवतो. आणि मागितलेली रक्कम दिली नाही तर त्याची सगळी संपत्ती सरकार जमा करावी हेही सारासार विचार करून तुम्हीच ठरवता? यावेळी कमावीसदार पुन्हा चमकला. तरीही त्याने धीटपणे उत्तर दिले, होय, तशी दहशत घातल्याशिवाय धनिकांच्या हातून पैसा सुटत नाही. आता मात्र अहिल्याबाईंना राग आवरेना. त्या मध्येच चढ्या स्वरात म्हणाल्या, कमावीसदार, कुणासमोर कसल्या बेजबाबदार बडबड करत आहात? माझ्या नावावर, माझ्याच प्रजेवर कायदेशीर दरोडे घालणारे तुमच्यासारखे राजनीतिनिपुण सेवक माझ्या राज्यात क्षणभरसुद्धा नकोत. अहिल्याबाईंच्या राजनीतीला काळे फासणाऱ्या तुमच्यासारख्या बेमुरत घमंडखोर अधिकाऱ्यास फासावर चढवायला पाहिजे. पण तुमच्या वाडवडिलांनी होळकर राज्याची केलेली सेवा लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्या अधिकारावरून बडतर्फ करण्याची शिक्षा दिली आहे. चोवीस तासाच्या आत आमच्या राज्यातून बाहेर जा. आणि मग अहिल्याबाईंनी धनकुंवरबाईंची समजूत घातली. तिने दत्तक घ्यायचे ठरवलेल्या मुलाला स्वतःच्या मांडीवर घेऊन वस्त्रे आणि पालखी दिली. धनधान्यसंपन्न कुळाची कीर्ती वाढवणारा शतायुषी हो, असा आशीर्वाद देऊन त्याची पाठवणी केली.